नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MBBS admissions in India without donation 2025चं समजा आपण आकलन केलं तर जवळपास 24 लाख पोरांनी नीटची परीक्षा दिली होती. 1,18,000 MBBSच्या जागा होत्या. चार प्रकारच्या इन्स्टिट्यूशन्स आहेत: Government institutions, private institutions, deemed universities आणि सेंट्रल ॲक्ट कॉलेजेस. आता हे यंदाचं आकलन समजा आपण केलं तर तुम्हाला हे बघायला मिळेल की ज्यांना नीटमध्ये कमी स्कोर होता त्यांना पण भारतामध्ये ऍडमिट्स मिळाल्या आणि ज्यांना जास्त स्कोर होता त्यांनी आपली रिस्ट्रिक्टेड ऍडमिशन प्रोसिजर केली आणि त्याच्यामुळे त्यांना ऍडमिट्स नाही मिळाले आणि ते आता पुन्हा नीट रिपीट करतात आहे किंवा त्यांनी अल्टरनेटिव्ह कोर्सेस जॉईन केले. तर काय कारण आहे, काय स्ट्रॅटेजीज आहे ज्यांनी तुम्हाला विदाऊट Donation Admission मिळू शकते भारतामध्ये? नक्कीच मिळू शकते. आम्ही समजा 170 आणि 180 मार्काच्या मुलांना आम्ही विदाऊट Donation यंदा ऍडमिशन्स आम्ही भारतामध्ये करून दिल्या मुलांच्या. पूर्ण ऍडमिशन प्रक्रियेची माहिती नसल्या कारणाने फसवेगिरीचा प्रकार हा खूप होतो. मिडलमन्स जे असतात त्या पॅरेंट्स सोबत लाखो करोडो रुपयांनी त्यांना चीट करतात. तर प्रॉपर प्रक्रियेचा अभ्यास करणे, इन्फॉर्मेशन ब्रॉशरबद्दल कम्प्लीट इन्फॉर्मेशन असणे, त्याच्याबद्दल अभ्यास करणे हा इम्पॉर्टंट एक ऍस्पेक्ट आहे ऍडमिशन प्रोसिजरचा. प्रत्येक राज्याचे वेगळे वेगळे नियम असतात, सेंट्रल गव्हर्नमेंटचे वेगळे वेगळे नियम असतात, खूप सारे प्रोव्हिजन्स आपल्यासाठी सरकारने करून ठेवलेले आहेत. या सगळ्या नियमांचा समजा आपण प्रॉपरली अभ्यास करू तर नक्कीच तुमच्यासोबत कुठलीही फसवेगिरी होणार नाही आणि एक अवेअरनेसनी तुमचा जो प्रक्रिया आहे ती एक ट्रान्सपरन्सीनी तुमची तुम्ही करू शकाल, एक प्रॉपर प्लॅनिंगनी करू शकाल. तसंच नीटमध्ये चांगले मार्क घेणं ही तर आवश्यक बाब आहे. असं नाही की तुम्ही मी म्हणतोय म्हणून 170 मार्काला ऍडमिशन्स मिळाल्या म्हणून तुम्ही 170 मार्क घ्या, असं नाही. तुम्ही जेवढं बेटर स्कोर कराल तेवढं तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजेसचे चान्सेस तुमचे वाढतील आहे, अफोर्डेबल कॉलेजेस तुम्हाला मिळतील आहे. नीटच्या मार्कांचं आणि फीसचं हे डायरेक्टली रिलेशन असतं. तर नीटच्या परीक्षेसाठी काही स्ट्रॅटेजीज असतात ज्या तुम्ही नक्की इम्प्लिमेंट केल्या पाहिजे. बरेच लोकांना पूर्ण पेपर द्यायची सवय असते आणि एक फिक्स टार्गेट घेऊन ते जातात की मला 600 मार्क मिळाले पाहिजे, 550 मार्क मिळाले पाहिजे, नाही तर माझ्या पॅरेंट्सला खूप सारा खर्च येऊन जाईल आणि या टेन्शननी ते पूर्ण पेपर देऊन येतात. त्यांना ते पेपर सोडतच नाही आणि नीटच्या पेपरमध्ये पेपर सोडता येणं हे एक इम्पॉर्टंट एक एस्पेक्ट आहे, एक इम्पॉर्टंट स्ट्रॅटेजी आहे सक्सेससाठी. ते जे लोकांना नीटमध्ये खूप चांगले मार्क मिळतात ना त्यांना पेपर ते सोडवतात, पण ते पेपर सोडतात पण. तर काय स्ट्रॅटेजीज आहे? जसं कॅटेगरायझेशन ऑफ क्वेश्चन आहे, टाइम मॅनेजमेंट आहे, रफ वर्क मॅनेजमेंट आहे, थेरी ऑफ रँडमायझेशन आहे, असे वेगळे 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 तुमच्या स्ट्रॅटेजीज असतात नीटच्या, ज्या समजा आपण इम्प्लिमेंट केल्या, प्रॅक्टिस आता केलं तर त्यांनी तुमचे नक्की मार्क वाढू शकतात. तुमचे आज 10 मार्क वाढले, 20 मार्क वाढले, 10% मार्क वाढले तर प्रायव्हेट मधला मुलगा गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा जाऊ शकतो.
याचा मी वर्कशॉप, NEET strategy workshop मी घेणार आहे, तर नक्की तुम्ही पुढे जॉईन करा. तसंच जसं मी सांगितलं की प्रक्रियेबद्दल माहिती, मल्टिपल स्टेटचे वेगळे वेगळे नियम आहे आणि त्या नियमांचा समजा आपण अभ्यास करून आपल्या स्ट्रॅटेजिक आणि अनालिटिकल अप्रोचने आपण आपली ऍडमिशन प्रोसिजर केली तर नक्कीच तुम्हाला विदाऊट Donation Admission मिळू शकते. परदेशात पण बरंच पुष्कळ मुलं गेले शिकायला जातात, पण त्यांना भारत सरकारचे काय नियम आहेत याच्याबद्दल पण माहिती नाहीये आणि त्यामुळे ते परदेशात जातात तर खरे, पण चुकीच्या जागी गेल्याने त्यांना भारतामध्ये येणं पण मग अवघड होऊन जातं. तर प्रॉपर अभ्यास करून, प्रॉपर स्टडी करून, सेल्फ रिसर्च करून या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे किंवा एक एक्सपर्ट लोकांसोबत ऍडवाइस घेऊन, एक काउन्सिलर सोबत ऍडवाइस घेऊन तुम्ही तुमची प्रक्रिया नक्की करू शकता. हे फार इम्पॉर्टंट आहे. तसंच फायनान्शियल प्लॅनिंग हे पण एक फार इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट आहे. मुलं NEETची परीक्षा देतात आणि ऍप्लिकेशन करतात आणि ऍप्लिकेशन करताना त्यांना प्रॉपर माहितीच नसतं की कुठल्या कॉलेजमध्ये ऍप्लिकेशन करायची. बरेचसे कॉलेजेस असतात ज्यांचं सुप्रीम कोर्टमध्ये काहीतरी वाद चाललेला असतो, केस चाललेली असते, त्यांची फीज ही नंतर वाढणारी असते आणि स्टुडंट्स या कॉलेजमध्ये पहिले तर जातात, कमी फी बघून तिथे ऍप्लिकेशन करतात आणि नंतर त्यांना खूप जास्त फी भरावं लागतं. तर असे प्रकार तुमच्यासोबत घडायला नको. प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग किती लागणार आहे, तुमचं बजेट किती आहे, एक मेडिकल एज्युकेशनला UG आणि PGला म्हणून किती खर्च येणार आहे, ही सगळी रचना, एक पूर्ण प्लॅनिंग तुम्हाला करणं आवश्यक आहे. तर MBBS career हे फक्त NEETच्या अभ्यासावर अवलंबून नाहीये, तर प्रॉपर ऍडमिशन स्ट्रॅटेजीज आणि प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग हे सुद्धा फार इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट्स आहेत. एक स्ट्रॅटेजिक आणि अनालिटिकल अप्रोच हा फार इम्पॉर्टंट आहे MBBS ऍडमिशनसाठी. तर मित्रांनो, तुम्ही माझं युट्यूब चॅनल हे नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि मी वेबिनार्स पण घेणार आहे, सेमिनार्स घेणार आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला इत्थंभूत माहिती मागच्या 2-3 वर्षाचा पूर्ण अनालिसिस देणार आहे आणि कशा तुम्हाला विदाउट Donation Admissions मिळू शकतात, कशा कशा तुम्हाला फायनान्सेस कसे तुम्हाला उभे करता येतील, काय अब्रॉड ऑपॉर्च्युनिटीज आहेत, या सगळ्यांबद्दल मी त्याच्यामध्ये माहिती देणार आहे. तुम्हाला 1 to 1 समजा माझ्याशी भेटायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा माझी अपॉइंटमेंट बुक करू शकता, वेबसाईटला व्हिजिट करू शकता, नंबर्सवरती कनेक्ट करू शकता आणि मी तुम्हाला सल्ला द्यायला नक्की मला आनंद होईल. So wish you all the best for your bright career. Thank you very much.